चिमूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अडेगाव 537 लोकसंख्या, अडेगाव 1066, अजगाव 380, अमारपुरी 747, अंबेनेरी 1112, अंबोली 2525, अंबडी बेगडे 1065, असोला 71, बमनगाव 515, बामणी 931, बंदर 902, बरडगट्टा 218, बीसी 11179, भिवकुंड 697, बोढाळा 1161, बोरगाव 386, बोरगाव 251, बोठाली 786, बोठाली 1290, चैली टुकुम 242, चैटी 81, चाक जांभूल विहिरा 487, चाक जाटेपूर 412, चिचल पायकू 496, चिचाला शास्त्री 554, चिचगाड 433, चिचोली 380, चिखलापार 177, चिखली 54, चिखलीमाल 49, चिमूर 14,473, डबाकाहिटी 653, दहेगाव 172, डोमा 2298, डोंगरगाव 266, डोंगरगाव कालू 79, डोंगराला 412, गडगाव 1088, गडपिपरी 110, गडपिपरी 744, गरडपूर 548, गोंडेडा 1143, गोनाडमोहाळी 274, गोरवटचाक 658, गोठणगाव 246, गुजगव्हाण 411, हरणी 450, हिरापूर 1515, हिवरा 437, इरवा 252, जामणी 332, जांभूलघाट 2305, जांभूलविरा 521, जामगाव कोमटी 486, जावलबोडी 619, काग 668, काजलसर 2112, कलमगाव 203, कलमगाव 426, कनलगाव 509, कनलगाव कुणबी 9, कपाला बुद्रुक 22, कपाला खुर्द 1124, करबाळा 449, करघट्टा 231, कवडफी डाक बंगलो 589, कवडफी देशमाने 1274, कवडफी रोडी 396, कवठाला 621, केसलाबोडी 489, केसलापूर 208, केवाडा 1677, खडसांगी 2528, खैरी 704, खामला 1690, खंडाला 311, खानगाव 856, खापरी 323, खापरी 470, खापरी 28, खापरी धर्मू 537, खारकाडा 342, खाटोडा 430, कुरसापार 198, खुटाला 1544, किटाळी 582, किटाळी टुकुम 730, कोलारा टुकुम 1551, कोलारी 1205, कोटगाव 649, लावरी 322, लावरी 560, लोहारा बीजे 1479, लोहारा चाक 172, मडनापूर 853, मडनापूर टुकुम 263, महाडवाडी 834, महालगाव 659, माजरा बेगडे 228, मकोना 401, मलेवाडा 1614, मनेमोहाडी 688, मंगलगाव 1742, मंगरूळ 52, मफल बुद्रुक 2078, मफल टुकुम 722, मेंढा 4, मेटेपार 1255, मफाली 911, मिंजारी 193, मिंजारी 609, मोखाला 172, मोठेगाव 2304, मुरापार टुक्कुम 947, नांद्रा 734, नवटाला 2493, नवेगाव ब्राह्मण 124, नवेगाव पेठ 1007, नेरी 9050, पाचगाव 319, पलफगाव 2481, पंढरपवनी 146, पंढरवाणी 359, पांजरेपार 675, परडपर 538, पारडी 86, परफोडी 140, पेठ भानुफाली 447, पिंपळगाव 1295, पिंपलनेरी 1301, पिपर्डा 1539, पिठीचुवा 259, पुयारदंड 940, रामदेगी 365, रामपूर आर 308, रेंगाबोडी आर 887, फरदपार 530, फातारा 597, सातगाव 1409, सावरगाव 2350, सावरी 1479, सावरला 335, शंकरपूर 6280, शेडगेगाव 1054, शिरपूर 2036, शिवानी पयाली 697, शिवापूर 508, शिवारा 909, फिरफपूर 572, सोनेगाव 412, सोनेगाव 665, सोनेगाव बेगडे 1059, सोनेगाव गवंडे 329, तलोडी गंगोगना 1574, तलोडी टुक्कुम 470, टेकावाडी मंडवाझरी 102, टेकेपार 370, टेकेपार टुक्कुम 1050, ठेकुरा 603, तितावी 339, उमरबुट्टी 111, उरकुडपार 397, उफेगाव 1106, वाहनगाव 153, वखारला 984, विहीरगाव 1221, विहीरगाव टुकुम 438, वडाला 101, वडाला पायकू 4787, वडाफी 1089, वाडोना 305, वागलपेठ 86, वाघेडा 878, येरखेडा 718, झरी 246, झरी 282. मित्रांनो, चिमूर तालुक्यातील एकूण 176 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि चिमूर तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.